नमस्कार माझी पूर्ण यूट्यूब फॅमिली. तर आज तुमच्यासोबत ही व्हिडिओ घेऊन येण्याचं एक वेगळंच कारण आहे. तर आज एक तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. कालच माझ्या एका मैत्रिणीचा मला फोन आला, तर तिने अखंड दिवा म्हणून एका वेबसाईटवरून ऑर्डर केला होता आणि तिला तो कालच रिसीव्ह झाला. आणि तुम्हाला म्हणजे विश्वास नाही बसणार, अखंड दिवाच्या नावाने 1100 रुपये म्हणजे 1000 रुपये आणि वरती शिपिंग चार्जेस म्हणून तिच्याकडून 1100 रुपये काढले. आणि त्या दिव्याच्या जागेवरती तिला एक बॅटरी आणि त्याच्यामध्ये एक असं काचेचं, म्हणजे जसं त्या अखंड दिवाला त्यांनी जशी काच दिलेली आहे तसं काहीतरी एक, म्हणजे इतका मोठा स्कॅम झालेला आहे तिच्यासोबत. तर तिने जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी देखील, म्हणजे आम्ही दोघी पण एकत्रच ते ऑर्डर करणार होतो, पण तिच्या आधी मी ऑर्डर केलेला होता, त्याच्यामुळे मी त्या वेबसाईटवरती गेली नाही. तर हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला शॉक बसला. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट जेव्हा घेताय तेव्हा काहीही पैशांचा विचार न करता आपण एखादी ऑर्डर प्लेस करतो. प्लेस झाल्यानंतर जेव्हा ती घरापर्यंत येते तेव्हा आपल्याला एवढी उत्सुकता असते ती गोष्ट आपल्या हातात येईतोपर्यंत, तर आपण काहीच न विचार करता या सगळ्या गोष्टी करतो. तर अखंड दिवाच्या नावाने तिच्यासोबत एवढा मोठा फ्रॉड झालेला आहे. आणि हा जो दिवा आहे ना, ह्याच्या बाबतीत मी बरंच ऐकलं आहे, म्हणजे खूप व्हायरल झालेला आहे आणि खूप जणांचे मी व्हिडिओज पण बघते त्याच्या बाबतीत. इंस्टाग्रामवरती भरपूर सारे पेजेस आहेत की हा दिवा आम्ही एवढ्या एवढ्याला देतोय किंवा काहीतरी, तर खूप कॉस्टली जातोय. मग वेबसाईटवाले, म्हणजे हे जे फेक वेबसाईटवाले आहेत ना, ते पहिलं आपल्याला सजेस्ट होतात. का? कारण आपण तो जो दिवा आहे तो कमी किमतीत घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे ते जे लोक आहेत ना ते पुढे येतात. म्हणजे आता तो जर दिवा 2000 किंवा 3000चा असेल ना, तर हे लोक तो 1000 रुपयाला विकतात आणि मग आपण काय करतो, आपण प्राईस बघतोय आणि तो ऑर्डर करतोय. तर असं करू नका, हे मला एवढंच म्हणायचं आहे. तर तिच्यासोबत हा जो फ्रॉड झालेला आहे हा बाकी म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत होऊ नये म्हणून मी ही आजची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर हा अखंड दिवा मी देखील ऑर्डर केलेला आहे, तर मला माहिती नाही तो मला कसा म्हणजे रिसीव्ह होईल, पण मी ट्रस्टेड वेबसाईटवरूनच ऑर्डर केलेला आहे. असं कोणत्या पण इंस्टाग्राम पेजवरून वगैरे, कोणत्याच इंस्टाग्रामच्या वेबसाईटवरून जी मला सजेस्ट झाले तिथून ऑर्डर केलेला नाही आहे. तर जेव्हा मला रिसीव्ह होईल तर त्याची प्राईस वगैरे मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेनच. तर ती व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरात लवकर येईल, कारण तो अजून मला रिसीव्ह झालेला नाही आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की आता सणवार जवळ येतात आणि आपण घाईघाईमध्ये काहीतरी खूप छान दिसतंय म्हणून आपण ऑर्डर करतो, आपल्याला ते आवडतंय आणि खरंच आहे, म्हणजे तो जो अखंड दिवा आहे ना तो खरंच खूप सुंदर आहे, मला देखील आवडला. पण आवडीवरती आणि त्याच्या प्राईजवरती जाऊ नका. जर तुम्हाला प्राईस कमीमध्ये भेटत असेल तर तुम्ही पहिले ती वेबसाईट पूर्ण चेक करा, ट्रस्टेड आहे की नाही सगळं बघा आणि त्यानंतरच तो दिवा ऑर्डर करा. आणि काही वेबसाईटचं मी हे पण बघते, म्हणजे मला माहिती नाही आहेत की त्या ट्रस्टेड आहेत की नाही, त्याच्याखाली बऱ्याच कमेंट्स देखील दिसत आहेत, तर मे बी त्या पण साईट्स मे बी फेक असतील असं मला वाटतंय. तर या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही सावध राहा, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओला जर तुम्ही लाईक नाही केलं तरी चालेल किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नाही केलं तरी चालेल, पण आजची व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत, तुमच्या अशाच मैत्रिणींसोबत तुम्ही शेअर करा की ज्यामुळे लोक सावध राहतील आणि देवाधर्माच्या नावाने हे लोक जे काही फ्रॉड करतात ना, त्यांना बिलकुल पण प्रॉफिट होऊ नये, त्याच्यामुळे मी आजची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तिने मला अजून एक गोष्ट सांगितली, ती मी तुमच्यासोबत नाही शेअर केली, तर मी आता सांगते. जेव्हा तिने हा दिवा ऑर्डर केला त्याच्यानंतर जेव्हा तिने ते पॅकेट लगेचच ओपन केलं आणि ओपन केल्यानंतर जेव्हा तिला कळलं की ह्याच्यामध्ये काहीतरी चुकीची गोष्ट आलेली आहे आणि तिचे पैसे वाया गेलेले, तेव्हा तिने तो जो डिलिव्हरी बॉय आहे, म्हणजे ज्या गुगल पेवर ती पेमेंट केलं तो नंबर, तिने त्या नंबरला लगेच कॉल केला आणि त्यांच्याकडून सगळी इन्फॉर्मेशन, तेव्हा त्यांनी पण विचारलं की तुम्ही असं असं इंस्टाग्राम पेजवरून ऑर्डर केलेलं आहे का वगैरे, त्यांनी सगळं विचारलं. तर तिने सगळं त्यांना सांगितलं. मग त्याच्यानंतर त्या डिलिव्हरी बॉयने बोलला म्हणजे की मी तुमचं जे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही परत व्यवस्थित पॅक करून ठेवा, मी येतो. आणि त्याने ते प्रॉडक्ट घेतलं, पण त्याने देखील एक गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे तिने 1100 रुपये पेमेंट केलं होतं, पण त्याने तेवढे नाही दिले, त्याने 900 रुपये दिले. म्हणजे त्याच्यामध्ये देखील त्याने स्वतःने देखील 200 रुपये काढलेले आहेत. पण म्हणजे एवढंच आहे की त्याने हे केलं, पण म्हणजे आपले ॲटलिस्ट 900 रुपये तरी वाचले ह्या उद्देशाने तिने ते केलं. आणि म्हणजे मला बरं वाटलं की ॲटलिस्ट त्या डिलिव्हरी बॉयने रिसीव्ह करायला रिजेक्ट नाही केलं, म्हणजे त्याने ॲक्सेप्ट केलं, तेवढं आपण त्याचे आभार मानूया. तर असं काही होत असेल तर ह्यापासून तुम्ही सावध राहा आणि अखंड दिवाच्या नावाने तुम्ही कुठल्या पण फेक वेबसाईटवरून वगैरे काही ऑर्डर करू नका, मला एवढंच म्हणायचं आहे. तर आजची व्हिडिओ मी इथेच एंड करते.